नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, येत्या रविवारी आहे गुरुपौर्णिमा. आषाढ महिन्यातील जी पौर्णिमा असते तर त्याला आपण गुरुपौर्णिमा असं म्हणत असतो. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येत असते आणि वर्षामध्ये 12 पौर्णिमा असतात. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते. आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्याचबरोबर आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छापूर्तीसाठी पौर्णिमा तिथी ही खूप महत्त्वाची मानली जाते. पौर्णिमेच्या वेळेस म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी जर आपण आपल्या घरामध्ये सत्यनारायण घातलं तर कितीही पैशांच्या अडचणी असू द्या तर त्या नक्की 100% दूर होतात. पण त्या सत्यनारायण जे आहे तर ते आपल्याला 21 किंवा 24 पौर्णिमा सलग घालायचे असतं. तर अशा पद्धतीने साधे उपाय आपण पौर्णिमेच्या दिवशी करू शकतो. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये कनकधारा स्तोत्राचं पाठ करावं. त्याचबरोबर घरामध्ये लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, त्याचबरोबर विष्णू सहस्रनाम आणि व्यंकटेश स्तोत्रम या सर्व सेवा या दिवशी या स्तोत्रांचा आणि मंत्रांचं पठण करायचं. हे कशासाठी? तर आपल्या जीवनातील जे काही त्रास, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर व्हावं. माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची आपल्यावरती आणि आपल्या घरावरती कृपा व्हावी यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. तर आता पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा एक उपाय करायचा आहे. आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर व्हावं, आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छापूर्तीसाठी हा अतिशय प्रभावी असा आंब्याच्या पानांचा उपाय आहे. आंब्याच्या पानाला खूप महत्त्व असतं, सर्वांनाच माहिती आहे. आपण पूजेमध्ये जर आपल्याकडे नागवेलीची म्हणजेच विड्याची पानं नसेल तर त्या ठिकाणी आपण आंब्याची पानं वापरतो. आपण घटामध्ये सुद्धा आंब्याचं पान ठेवत असतो. जर आपल्याकडे नागवेलीचं पान नसेल तर त्याऐवजी आपण आंब्याचं पान ठेवून त्यावरती सुपारी ठेवून त्याची पूजा करू शकतो. तर इतकं या आंब्याच्या पानांना महत्त्व आहे. कारण का? तर आंब्याच्या पानांना आशीर्वाद मिळालेला आहे. कोणाकडनं? तर भगवान शिवशंकरांकडून. आता यामागची भरपूर मोठी कथा आहे तर ती तुम्हाला सांगता येणार नाही, पण इतकं तुम्ही लक्षात ठेवा की भगवान शिवशंकरांनी आशीर्वाद दिलेला आहे की ज्या घरामध्ये पौर्णिमेच्या दिवशी आंब्याच्या पानांचा हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये माता लक्ष्मी या कधीच ते घर सोडून जाणार नाही. त्या घरामध्ये नेहमी सुखसंपत्ती, धनसंपत्ती, दौलत याची नेहमी भरभराट राहील. त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचा नेहमी जो कृपा आशीर्वाद आहे तर तो कायम राहील. नशिबात कधीच कोणत्याच गोष्टीची कमी पडणार नाही. आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. इतकं महत्त्व या आंब्याच्या पानांना आहे. तर आता हा उपाय गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सकाळीच करायचा आहे. आता कशा पद्धतीने करायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण घेऊया. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. रविवारी गुरुपौर्णिमा आहे. आता गुरुपौर्णिमेची जी तिथी आहे तर ती कधी लागणार आहे तर ती शनिवारी संध्याकाळी 6 वाजता लागणार आहे आणि पौर्णिमेची समाप्ती ही रविवारी दुपारी 3:45च्या दरम्यान होणार आहे. त्यामुळे तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला आंब्याची 11 किंवा 21 पानं घ्यायची आहे. शक्यतो करून 11 पानं घेण्याचा प्रयत्न करा. 11 पानं घेतली की ती तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुम्ही गंगाजलाने किंवा मग साध्या साध्या पिण्याच्या पाण्याने सुद्धा तुम्ही धुवू शकता. धुतल्यानंतर तुम्हाला प्रत्येक पानाला हळदीचा टीका लावायचा आहे. हळदी कुंकू हे प्रत्येक पानाला लावायचं आहे. त्यानंतर एक लाल कलरचा धागा घ्यायचा आहे. लाल कलरचं जे रक्षासूत्र असतं बघा तर ते घ्यायचं आहे. आता हे जर तुमच्याकडे नसेल तर आपल्याकडे जो व्हाईट कलरचा घरामध्ये धागा असतो बघा तर त्याला तुम्ही हळदी कुंकवामध्ये लाल पिवळं करून घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला ह्या धाग्यामध्ये जी आंब्याची पानं आपण घेतलेली आहे तर ते त्या धाग्यामध्ये तुम्हाला बांधायची आहे. म्हणजेच काय करायचं आहे तर त्याचं तुम्हाला तोरण बनवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती साफसफाई करून घ्यायची आहे. मुख्य दरवाजाची साफसफाई झाल्यानंतर तिथे बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. दारामध्ये जे पण चपला बुटं वगैरे काही असेल तर ते बाजूला सारून घ्यायचं आहे, म्हणजे बाजूला करायचं आहे. त्यानंतर तिथे उंबरठ्यावरती हळदीचे लेपन द्यायचं आहे. तुम्हाला एक छान दिवा लावायचा आहे आणि तुम्हाला हे जे तोरण आपण बनवलेलं आहे तर ते तोरण आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी ज्यावेळेस आपण माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आंब्याच्या पानांचं तोरण बांधतो तर त्यावेळेस त्या घरामध्ये 100% माता लक्ष्मी या प्रवेश करत असतात. पण फक्त हा जो उपाय आहे तर तो आपल्याला वर्षातील 12 पौर्णिमा ज्या आहेत तर त्या पौर्णिमांना आपल्याला हा उपाय करायचा असतो. आता जसं की तुम्ही ह्या पौर्णिमेपासून चालू केला तर पुढे जाणाऱ्या ज्या 11 पौर्णिमा आहेत तर सलग 11 पौर्णिमेला तुम्हाला हा अगदी साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवून उपाय करत चला, नक्कीच त्याचे फायदे हे आपल्याला बघायला मिळत असतात. जे आंब्याच्या पानांचं आपण तोरण लावतो त्यामुळे काय होतं की वाईट शक्ती घरामध्ये कधीच प्रवेश करत नाही, त्याचबरोबर नकारात्मकता घरात प्रवेश करत नाही आणि जी नकारात्मकता ऑलरेडी घरामध्ये आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होत असते. त्याचबरोबर आता एक काम करायचं आहे की आंब्याच्या पानांचं तोरण तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी लावलं तर ते पानं सुकल्यानंतर तसंच ते ठेवायचं नाही, कारण त्यामध्ये मग अनेक प्रकारची निगेटिव्ह एनर्जी असते. त्यामुळे 1 ते 2 दिवस तुम्ही ठेवायचं आणि तिसऱ्या दिवशी पानं सुकले की लगेच ते तोरण तुम्हाला काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही मी महाराजांच्या चरणी रुजू करते. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.